शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुमचे स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल भूमिपुत्र अक्षयमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत एक खास खत ज्याचे नाव आहे महाधन फ्लॉवरिंग स्पेशल नऊ सत्तावीस अठरा साडेसात. हे खत झाडांना फूल व फळ चांगली लागायला त्या ठिकाणी मदत कसं करतं ते आपण अगदी सोप्या भाषेत या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, हे खत स्मार्ट केमिकल टेक्नॉलॉजी लिमिटेडने तयार केलेले आहे. हे खत वॉटर सोल्युबल फर्टिलायझर आहे, म्हणजे हे पाण्यात पूर्णपणे विरघळणारे खत आहे. तर मित्रांनो, याला नऊ सत्तावीस अठरा साडेसात का म्हणतात? तर मित्रांनो, यामध्ये नऊ टक्के नायट्रोजन, सत्तावीस टक्के फॉस्फरस, अठरा टक्के पोटॅशियम आणि साडेसात टक्के गंधक यामध्ये आहे, म्हणून याला नऊ सत्तावीस अठरा साडेसात असे म्हणतात. याशिवाय या खतामध्ये बोरॉन आणि मॉलिब्डेनम सारखी सूक्ष्मतत्व देखील यामध्ये आहेत. याच्या वापराने आपल्या कापूस पिकामध्ये फुलांची संख्या वाढायचे काम हे या ठिकाणी करणार आहे. तसेच फूल पडू न देता फळांची सेटिंग याच्या फवारणीने चांगली होणार आहे. फूल व फळ गळणे कमी करणार आहे. तसेच फळांची साईज वाढायला देखील हे आपल्या पिकात त्या ठिकाणी मदत करणार आहे. तसेच झाडांची ऊर्जा आणि वाढ टिकवून ठेवण्यास देखील मदत याच्या वापराने आपल्या पिकामध्ये होणार आहे, ज्यामुळे आपल्या उत्पादनात त्या ठिकाणी वाढ होण्यास मदत होणार आहे. तर मित्रांनो, याचा वापर कोणत्या पिकावर आपण करायचा हे आपण बघू. याचा वापर आपण भाजीपाला पिके जसे की टोमॅटो, मिरची, वांगी, दोडका, काकडी इत्यादी पिकांवर आपण याचा वापर करू शकतो. तसेच फळ देणारी पिके जसे की डाळिंब असेल, द्राक्ष असेल, पपई असेल, केळी असेल, आंबा असेल इत्यादी पिकांवर देखील आपण याचा वापर करू शकतो. तसेच आपण याचा वापर कापूस, ऊस, सोयाबीन, हरभरा, उडीद, मूग या पिकांवर देखील करू शकतो. तर मित्रांनो, आपण बघू की याचा वापर किती करायचा आणि कसा करायचा. तर मित्रांनो, याचा वापर भाजीपाला पिकावर करत असताना आपल्याला पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी म्हणजेच पंधरा लिटरच्या पंपासाठी साधारण पंच्याहत्तर ग्रॅम याचा वापर करायचा आहे. आणि फळ पिकांवर सुद्धा याचा वापर आपल्याला पंच्याहत्तर ग्रॅम प्रतिपंप असा करायचा आहे. तसेच सोयाबीन, कापूस, ऊस यामध्ये आपल्याला शंभर ग्रॅम प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. आणि मित्रांनो, ड्रिपने जर सोडायचे झाल्यास याला दोन ते तीन किलो प्रति एकर प्रमाणे याचा वापर आपल्याला करायचा आहे. याचा वापर आपण फुले येण्याच्या आणि फुले लागायच्या अवस्थेमध्ये करू शकतो. हे वापरत असताना जास्त प्रमाणात वापरू नये, अन्यथा पिकांची हानी त्या ठिकाणी होऊ शकते. फवारणीत नेहमी स्वच्छ पाणी वापरा, पिकाच्या अवस्थेनुसार डोस द्या. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहिलं की महाधन फ्लॉवरिंग स्पेशल नऊ सत्तावीस अठरा झिरो सात या खताचे महत्त्व, फायदे आणि वापर अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली. मित्रांनो, हा व्हिडिओ आणि दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.